नमस्कार मनोज दरांगे पुन्हा एकदा आपल्याशी जोडले गेले काही तांत्रिक कारणामुळे आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकलो नव्हतो जी पुन्हा एकदा आपलं स्वागत तुम्ही म्हणणं मांडत होता मुख्यतः सर्वोच्च न्यायालयामध्ये जर उद्या ही लढाई गेली तर याला उत्तर मराठा समाजाचं काय असेल ही लढाई कोर्टात गेली तरी बी सरकारची जबाबदारी जे आरचं रक्षण करणं आर टिकवणं कारण हा जे आर दादा चॅलेंज होणार नाही कारण हैदराबाद गॅजेटेअरच्या नोंदीच्या आधारे हा जे आर काढलेला आहे त्यामुळे इथं काय टेन्शन घ्यायचं काम नाहीये कारण मराठा आणि कुणबी एकच आहे आणि मराठवाड्यातला विशेष करून जो मराठा आहे तो सगळा मराठा कुणबी आहे गॅजेटेअर मध्ये प्रत्येक जिल्ह्याचे तालुक्याची आकडेवारी दिलेली त्यामुळे या जे आर ला काही होत नाही आणि शेवटी काय असतं दादा ज्यावेळेस सरकार गरिबांच्या आणि जनतेच्या बाजूने नसतं त्यावेळेस न्याय देवता आधार हा म्हणून गोरगरीब जनतेच्या पाठीशी असते त्यामुळे टेन्शन घ्यायचं गरज नाही न्याय देवता गोरगरीब जनतेबरोबर न्याय करणार धक्का लागणार सरकारची जबाबदारी फडणवीस सरकार आता मराठ्यांच्या पाठीशी आहे तुम्ही ज्या फडणवीसांना विरोध करत होते ते फडणवीस आता पूर्णतः मराठ्यांच्या पाठीशी आहे आणि तुम्ही फडणवीसांच्या पाठीशी आता असं म्हणायचं का दादा काय असतं ज्यावेळेस त्यांनी चूक केली त्यावेळेस आम्ही बोललो ते काय आमचे शत्रू आहेत का वैरी आहेत काय आहेत का का तुम्ही समाजाच्या लेकीवाळींवरती इतका मोठा हल्ला घडून आणला प्राणघातक हल्ला केला शांत बसलेल्या लोकांना अंतर्वालीत प्राणघातक इतका भयंकर हल्ला केला की रक्ताच्या थळ्यात पडलेल्या लोकांना घोटभर पाणी पाजायला सुद्धा कुणी नव्हतं मग ते आम्ही तसं बोललो त्यांना त्यावेळेस तुम्ही आमच्या विरोधात विनाकारण बोलता समाजाचं वाटोळ करता बोलणारच ना पण आता ज्यावेळेस दिलं त्यावेळेस मराठा समाजावर असे संस्कार आहेत दिल्याच्या नंतर आपण देणाराचा सन्मान केला पाहिजे त्याच्या पाठीशी राहिला पाहिजे जो आपल्याला देत नाही त्याच्या पाठीशी राहून काय करणार ही समाजाची भूमिका असली पाहिजे तर समाज पुढे जातो जो आपल्याला काय भूमिका असेल त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे आता विखे साहेब चांगलं काम करत आपले शिंदे साहेब पण काम करतात एकनाथ शिंदे साहेब आणि फडवीस साहेब पण करायला ज्या दिवशी नाही करणार त्या दिवशी विरोधात जाणार जर टिकलं नाही तर मराठा समाजाच्या बाजूने मंत्री फंत्री सरकार फरकार आपल्याला काय माहित कारण करणारे ते येत माय बाप ते प्रथम नागरिक ते आहेत पालकत्व त्यांच्याकडे म्हणून मागणी त्यांनाच करावी लागते सरकारला सोडणार नाही महाराष्ट्र फिरणं बंद मी समाजाच्या बाजूने राहणार नेत्यांच्या फित्याच्या बाजूने राहणार नाही मी काय त्यांच्याशी संबंध मेंटेन करायला आलेलो नाही बरं दिल्लीला, दिल्लीला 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 मो, मोर्चा काढण्याचा आंदोलन करण्याचा निर्णय का घेतला दिल्लीला जाण्याची काय आवश्यकता प्रकरणामध्ये आयुष्यात माफ करणार नाही दिल्लीला जाण्याची काय आवश्यकता आहे या पूर्ण प्रकरणामध्ये दिल्लीला आंदोलन करण्याची गरज काय वाटते नाही ना आंदोलन नाहीच आहे ना गैरसमज पसरायलेत विनाकारण काही समन नसताना काहीच गरज नाहीये आम्ही दिल्लीला का चाललोय श्याम चा चॅनलच्या माध्यमातून जाहीर सांगतो की राज्यातला आणि देशातला मराठा समाजाचा आम्ही आदिवशन घेतो मागणी नाही मोर्चा नाही काहीच नाही आम्ही एक आमचा गाठी भेटीचा सोहळा घेतोय एक आनंदाचा सोहळा तिथे घेतोय कारण अटकेपार झेंडे जे छत्रपती शिवरायांनी लावलेत त्या दिल्लीचं तख्त या तख्तावरती मराठ्यांनी भगवे ध्वज फडकवले आपण बघितलं पाहिजे आता हरियाणात मराठा आहे महाराष्ट्रात गुजरात मध्ये मध्य प्रदेश राजस्थान उत्तर प्रदेश बिहार गोवा आंध्र प्रदेश कर्नाटक बेळगाव तामिळनाडू इकडे सगळीकडे मराठा समाज आम्ही एकत्र येतोय अधिवेशन मोर्चा नाही मागणी नाही आणि आम्ही येणार आमच्या राज्याच्या ज्या ज्या पवित्र भूमीला पाहायला लागले आटके पार झेंडे फडकेले ते आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे आम्ही शंभर शंभर वर्ष झालं पन्नास पन्नास वर्ष झालं आम्ही भाऊ एकमेकाला भेटले नाहीत आम्ही कडकडून एकमेकाला मिठ्या मारणार भेटणार आहेत ते आमचे अत्यंत उत्तम भूमिका आहे रोड मराठा असेल अगदी अफगाणिस्तान पर्यंत मराठा समाज आहे आणि हा मराठा समाज जर या निमित्ताने एकत्र येणार असेल तर, तर निश्चितच याचं स्वागत केलं पाहिजे लेकरू घरी आल्याच्या नंतर दहा पाच वर्षांना मायबापा त्याला कटोळून मिठी मारते तसं हा जो मूळ मूळ रोड मराठा पण आहे रोड मराठा अगदी पासून तर अगदी पर्यंत आपण सगळी सर्वत्र मराठा समाज हा व्यापलेला पाहायला मिळतो या सर्व समाजाच्या नेत्यांना तुम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार आहात का दिल्लीमध्ये नाही नाही समाज समाज बांधव नेते तर येतील परंतु आम्ही सगळ्याला आमंत्रण आहात मराठा म्हणल्याच्या नंतर त्यात नेते आले व्यावसायिक आले नोकरदार आले गरीब आले श्रीमंत आले सगळे आले त्याचा ते येणार परंतु काय आपण सुद्धा कुठेतरी एकमेकाला भेटलं पाहिजे एकमेकाचं सुख दुःख जाणून घेतलं पाहिजे एकमेकाला गरज लागते आजचं युग बदललेलं आहे सत्तावीस अठ्ठावीस करोडच्या आसपास या देशावरती आहे आपण कधीतरी एक जेवान एक दिवस आपल्या भावंडासाठी एकत्र आलो पाहिजे आपल्या राजाच्या छत्रपतींच्या तेजशी डोलानं तो भगवा फडकतोय त्या दिल्लीला आपण बघितलं पाहिजे गेलो पाहिजे का जाऊ नाही ही चांगली संकल्पना उलटी आणि आम्ही सगळे एकत्र येतोय आणि येणार मोठं होणार बया उत्तम उत्तम प्रयत्न आहे स्वागत तुमच्या प्रयत्नाचं हरकत काहीच नाही तुम्ही परदेशातल्या मराठ्यांनाही यामध्ये एकत्र करू शकाल अशी अपेक्षा करतो पाकिस्तानात मोठ्या प्रमाणावर मराठा समाज आहे अफगाणिस्तानपर्यंत मराठा समाज आहे तो एकत्र एक येवो हो। यासाठी तुम्हाला शुभेच्छा एक प्रश्न मुख्यतः छगन भुजबळ हे तुमचं विरोधक मानले जातात आणि त्यांनी परवा अत्यंत महत्त्वपूर्ण विधान केलं होतं की शरद पवारांचे आमदार आणि खासदार हे तुम्हाला भेटले आणि त्यानंतर तुमचं आंदोलन जे आहे ते आक्रमक झालं त्यातून आंतरवाली जराती जराटीमध्ये पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आणि मग मराठा समाजाचं आंदोलन हे उग्र होत गेलं शरद पवारच याला जबाबदार आहेत शरद पवारांनी सर्व भूमिका घेणं अपेक्षित होतं ती घेतली नाही तुमचं काय म्हणणं आहे शरद पवारांच्या पाठिंब्यावर तुमचं आंदोलन उभा आले का ज्या ताटात खाल्लं ज्या ताटात ज्यांनी खाऊ घातलं त्या ताटात हगणारा माणूस जर कोण असेल तर तो छगन भुजबळ काही कुठं समान नसताना मीडियासाठी काही नवीन विषय नाही दोन वर्षापासून सारखं हेच म्हणतोय आपण मंत्री आहेत संविधानाच्या पदावर बसलो ते काय आमचा विरोधक म्हणला तुम्ही विरोधकाचा काय अर्थ संबंध नाहीये त्यांनी विरोधक केला मराठा समाज विनाकारण मराठ्यांच्या विरोधात गेला तो माणूस त्या मराठ्यांनीच यांना उचलून धरलं होतं ते मराठ्यांच्या विरोधात गेले मराठ्याला आरक्षण देऊ नको म्हणून ते विनाकारण आरोप करत काही पण अहो बाळीवरती प्राणघातक हल्ला झाला तिथे उपोषणाला बसले सगळं गाव बसलंय शांततेत भजन चालू आहे आणि पोलीस येऊन हल्ला करते अहो नेते ते भेटायला आले त्याला माणूस की म्हणतात त्याला एकमेकाच्या पाठवून हात फिरवणं म्हणतात आधार देणं म्हणतात वेळेवरती रक्ताच्या थरवळ्यात पडलेले लोक होते तुझ्यासारख्या सुद्धा यायला पाहिजे होत आणि तू जर आमच्या लेखीबाळेला मारून तू जर असं म्हणतो तर काय माणूस आहे म्हणजे ज्यांच्या आज यालाच म्हणतात ना मग ज्यांनी जीव घातला त्या ताटा थांबणं अहो मंडल कमिशन लागू केलेल्या ला माणसावरच सुद्धा संशय घेतो हा माणूस तुला आरक्षण जे दिलं राज्यात लागू केलं ते त्याच साहेबांनी केलं ना आणि ज्यांनी तुला मोठं केलं आहे शिवसेनेनं बाळासाहेब ठाकरे साहेबांना त्यांचा सुद्धा वास्तू वास केला आता शिंदे साहेबांचा पण केला आता फडणवीस साहेबांचा नंबर लावलाय काय आरोप करण त्याच्यावरती काय दुर्लक्ष करण्याची गरज आहे लक्ष द्यायची गरज नाही आपल्याला तो माणूस खरंच कलंक आहे ओबीसीला या राज्याला सुद्धा हा माणूस जातीय वाद करून भांडणं लावतो आम्ही कधीही ओबीसी मराठ्यात वाद होऊ दिला नाही आम्ही म्हणतायत की तुम्हाला ज्यांनी मदत केली त्यांना पाडा म्हणून हणा त्यांना असं म्हणतात अरे मीच साथ ठेवा रे बाळांनी काय केलं आणि ही कोणची रूड पाडायची आता आमच्या महिलांना मारलं गेलं दादा तुमच्या माध्यमातून तुम त्याला माझा साधा प्रश्न येते यावेळेस आली बाबाला की बाबा महिलांना मारल्याच्या नंतर सुद्धा माणसाला उचल बुळ येत माया येते मदतीला जायची आमच्या महिलाला मारलं म्हणून तो उलटा आरोप करतो आम्ही पोलिसांना हल्लो म्हणून उद्याच्याला जर तुझ्या समाजाच्या महिलांवरती हल्ला झाला तर मराठ्यांनी असंच म्हणायचं का ही रूढ पाडायची का राज्यात हीच पुरोगामी महाराष्ट्र का पक्षात काम केलं असंच केलं का मग तुम्ही राज्यात एकमेकाला दुःख झालं पत्रकार एखाद्याला किंवा आंदोलकाला एकमेकाला हात देऊन मदत देते हे संस्कार आणि संस्कृती राज्याची चला संस्कार पाडायला लागला चला छगन भुजबळ छगन भुजबळ जो आरोप केला तो तुम्हाला मान्य नाही तुम्ही उलट पक्षी त्यांना म्हणताय ज्या ताटात खाल्लं त्याच ताटामध्ये घाण करण्याची त्यांची मानसिकता आहे मनोजी मनोजी एक प्रश्न अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न जो तयार होतो आहे तो प्रश्न हा आहे की मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटमधून आरक्षण तर जाहीर झालं त्याचा जी आरही निघाला आता कोर्टानं तो जी आरच्या विरोधातले जी काही याचिका होत्या त्याही फेटाळल्या मात्र ओबीसीचं दाखला मिळेल कुणबीचा दाखला मिळेल पण जी व्हॅलिडिटी मिळणं अपेक्षित असतं व्हॅलिडिटी सर्टिफिकेटही अत्यंत महत्त्वाचं आहे कोणत्याही जातीच्या दाखल्यामध्ये ते मिळेल का हा प्रश्न उपस्थित होतोय कारण ते मिळवणं खूप कठीण आहे ते कसं मिळवाल तुम्ही आणि मिळू शकेल का कस काय मिळणार नाही दीडशे आहे सरकारी दस्तावेज हैदराबाद गॅजेट आणि सातारा संस्थांचं गॅझेटियर कस काय मिळणार नाही आमची सात बारा आमच्या नावावरती आहे सात बारा पण नावावरती आहे तलाठी कस काय देणार नाही कस काय देणार नाही झाली फेरफार ओरिजिनल झाला कस का सातबारा जाणार नाही तसा आमच्या नोंदी ओरिजिनल हाच कुणबी आहे त्याच्यात तसा संख्या दिल्यात तुम्ही कस का देणार नाहीत म्हणजे ज्यांना मागासवर्ग आयोगानं सिद्धच केलं नाही यांना आरक्षण दिलं तुम्ही चौदा टक्के मंडळनं त्याच्यानंतर सोळा टक्के आमचं आरक्षण दिलं साध्या एका दोन वेळीच वर पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के गेलं ते चालतं ओबीसीत असणाऱ्या पाच सहा जाती येशीच्या ये आणि एष्टीच्या सवलती खात्यात येशीच्या ये आणि एष्टीच्या जागा नोकरीतल्या शिक्षणातल्या खात्यात ते चालतं की असं कस बंजारा आणि ती दुसरी एक जात काय ते त्यांची एक नाहीये असं बंजारा समाज म्हणतो तरी पण बंजारा समाजाचं अडीच टक्के आरक्षण त्यांना चालतं शेवणचा कायदा द्रस्त आमची शोधपत्रिका काढा म्हणते त्यांचे नेते कुणबी नोंदी म्हणून तुमचं आरक्षण समाजाचं मग आता झालं ना आम्हाला नाही आता शेतपत्र नाही म्हणून प्रश्न काय की आरक्षण ठीक आहे निश्चितपणे सरकारनं आरक्षण जाहीर केलेलं आहे तुम्हाला समाजाला तसं नाही कुणबी जो वर्ग आहे त्याला ओबीसीतून आरक्षण मिळेल मार्च नाही नाही जी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट कसं का मिळवाल कारण व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी खूप अडचणी येतील ते काय मिळणार नाही अशा स्वरूपाचा आरोप केला जातोय तुमच्याच नेत्यांकडून केला जातोय मराठा समाजातल्याच तर ही व्हॅलिडिटी काढण्यासाठी म्हणून जर उद्या अडचण आली तर काय कराल तुम्ही आमच्याकडून आमचा घात झाला ना मग अडचण काय ती जिंक जवळ आलं की कोणीतरी फितर व्हायचं आताच तर प्रॉब्लेम आहे ना मग लोक हसत ना आपल्यावर हे hmm. मराठी पाहिले पासून असली उडी का समजून सांगण्याच्या ऐवजी एकमेकाला मदत सहकार्य करण्याऐवजी बुद्धिजीवी वर्गानं कुठल्याही समाजात एक तज्ज्ञ असतो अभ्यासक असतो बुद्धिजीवी वर्ग असतो सभ्यपणाचं वागणूक त्यांच्याकडे असते त्यांनी समजून सांगायचं असतं असं झालं तसं झालं समाजाच्या विरोधात जाऊन गोरगरिबांचं वाटव करायचं नसतं व्हॅलिडिटी होणार दहावी पास झालोत म्हणल्याच्या नंतर आम्ही सगळे डॉक्युमेंट देऊ अकरावीला ऍडमिशन घेतलंय अकरावीला ऍडमिशन घेतल्याच्या नंतर आम्हाला परीक्षेच्या टायमाला हॉल तिकीट द्यावंच लागणार आहे कारण तुम्हाला सगळे पुरावे दिले कस काही ताण नाही काही अडचण नाही आजचं उद्या होईल पण होणार प्रमाणपत्र मिळणार आजचे उद्या मिळतील पण एक मात्र खंत आहे तेवढी मात्र खरेदार मी सांगतो काय असतं जे ज्या समाजात बुद्धिजीवी वर्ग असतो जो अभ्यासक असतो जो तज्ज्ञ असतो ही सभ्यपणाची त्यांची भाषा असती कारण त्यांनी घोर गरीब समाजाला त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करायचा असतो तुम्ही आर निघाल्यावर सावध होता आधी बोलल्यावर येत नाहीत हे टप्पेपणा कोणचा बर खरे ज्ञानी खरे अभ्यासक खरे सभ्य लोक समाजातले बुद्धिजीवी वर्ग खरा हे एकदा दोनदा बोलतो आणि सांगतो सोशल मीडियात मिळत बार बार न बोलत हे सातत्यानं बोलतात वीस बावीस दिवस झाल्याने बघतोय याचा अर्थ खूप मोठा डाऊट शिजतोय यांना जी आरचे देणं घेणं नाहीये जी आर चे आडून गोरगरीब मराठ्यांचा कल्याण होऊ द्यायचं नाही कारण यांची प्रतिष्ठा जागी झाली यांचा श्रीमंतीचा गर्व जागा झालाय यांचा श्रेय घेण्याचा गर्व जागा झालाय यांना गरीबाला आरक्षण मिळावं हे हो यांच्या डोक्यात नाहीये त्याचं कारण सांगतो का तुम्ही जर एकदा बोलले दोनदा बोलले तुम्हाला सांगितलंय ना जी आर जर चुकला असेल तर त्याच्यात सुधारणा होणार सुधारित आर निघणार मग का बोंगलाची गरज आहे याचा अर्थ तो तुम्ही तरीही सारखं सारखं बोलताय म्हणजे तुम्हाला झे आरचं देणे घेणं नाही कुंभी प्रमाणपत्राचं देणे घेणं नाही गरीब मराठी मोठं देणे घेणं नाही तुम्हाला कोणत्या खुश करायचंय तुम्हाला काहीतरी मिळवायचंय काम मिळवायचे आहेत काहीतरी पाठ थोटकून घ्यायची म्हणून तुम्ही एक काहीतरी जबरदस्त डाव मला उघड पाडण्याचा मला समाजापासून तोडण्याचा हे डाव करताय मी प्रामाणिक लढलो काय वाईट केलं समाजाचं काय वाईट केलं समाजाचं काय चूक केलं प्रामाणिक लढलो ही माझी चूक आहे एक जरंगेसाहेब तुम्ही प्रामाणिकपणे लढलात तुम्हाला यश आलं सुखे समाधानी बघितले मनोजी मनोजी तुम्ही एमबीबीएस ला लागले इंजिनियर लागले पोलीस मध्ये गेले आरोग्य विभागात गेले महसूल मध्ये गेले प्रत्येक क्षेत्रात मनोजी शिक्षणात लाखो रुपये फायदा झालाय अगदी मनोजी तुम्ही लढलात तुम्हाला यश मिळालं मराठा समाजाला जे मिळवण अपेक्षित होतं ते मिळवण्यात तुम्हाला मोठ्या प्रमाणावर यश आलं यासाठी तुमचं अभिनंदन येत्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत इतकंच नाही तर दोन हजार एकोणतीस साली विधानसभा येणार आहे आता मनोज जरांगेंनी समाजासाठी लढलेली जी लढाई आहे ती राजकीय पातळीवर लढावी ती त्यांनी विधानसभेत जाऊन लढावी अशी जी अपेक्षा व्यक्त आहे विधानसभेत जाण्याची इच्छा आहे का त्यासाठी प्रयत्न कराल का अरे मला राजकारणाचा नाद असता किंवा मी असा काही असतो स्वार्थी असतो स्वस्वार्थासाठी पैसा पद कामाचे असते तर मी मागच समाजाचं वाटलं करून टाकला असतं मला समाज मोठा करायचा हो मी अपेक्षा स्वार्थाने जगत नाही मला गरजाच नाही भाकर चा मा एक भाकर चटणी मिळाली बस एवढ्याच गरजात आम्ही कुठे फिरत नाहीत कुठं जात नाहीत काय नाहीत आम्हाला गरजा नाही फक्त माझी माध्यमातून आमच्या बुद्धीजीव वर्गाला अभ्यासकांना तज्ज्ञांना एक विनंती आहे की बाबांनो तुमच्या बुद्धीचा तुमच्या ज्ञानाचा उपयोग समाजाच्या गोरगरीबाच्या हितासाठी झाला पाहिजे लोक हसतायत आपल्यावरती आपल्या आपल्याला लागल्यामुळं लोक हसतायत काय चूक झाली चूक असेल तर चूर सुधारणा करू म्हणल्या ना तरी तुम्ही लावून धरताय म्हणजे याचा अर्थ खूप मोठा डाव तुम्ही कुणाचं तरी ऐकून राजकीय अगदी जी तुम्ही म्हणताय तसं एक मोठा डाव रस्ता जातोय का मराठा मराठा समाजामध्ये दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का आणि त्यातून राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न जा केला जातोय का हा मूळ प्रश्न तुमच्या माध्यमातून उपस्थित होतोय आणि स्पष्टपणे तुम्ही जे चित्र उभं केलेलं आहे की सरकारनं आम्हाला दिलेलं आहे आम्ही सरकारचा आभारी आहोत पण शरद पवारांवर जो आरोप केला जातोय की शरद पवारांच्या माध्यमातून मनोज दरांगेंना रसद पुरवली गेली आणि त्यातून मराठा आंदोलन उभं राहिलं हा आरोप दादांद खोटा आहे असंही मनोज दरांगे यांनी सांगितलं आहे मात्र जर समाजाला मिळत असेल गोरीगरिबांना मिळत असेल तर ते मिळायला हवं धनदांडगांना ते मिळायला नको या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे ते तुम्ही सातत्यानं करताय त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि साम टी व्हीशी तुम्ही जोडला गेलात तुमची प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी खूप खूप आभार खूप खूप धन्यवाद मनोजजी